नवनिर्वाचित खासदार तथा राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं पुण्यात विमानतळावर जंगी स्वागत झालं. दिल्लीत झालेल्या शपथविधीनंतर आज ते पहिल्यांदाच पुण्यात येत आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील हॉस्टेल नंबर आठ मधील एका विद्यार्थ्याच्या जेवणात पुन्हा किडा सापडल्याचा प्रकार घडला. जेवल्यानंतर त्या विद्यार्थ्याला मळमळत असल्याचे या विद्यार्थ्याने सांगितले. पीएनजी ज्वेलर्सच्या अमेरिकेमधील शाखेवर दरोडा टाकण्यात आला. बारा जूनला मास्क लावलेल्या वीस लोकांनी हा दरोडा टाकून सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. केवळ दोन मिनिटात हे लोक दरोडा टाकून पसार झाले. दरम्यान पोलिसांनी त्या लोकांचा पाठलाग करून पकडल्याची माहिती मिळत आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने पकडलेल्या चार हजार कोटी रुपयांच्या एमडी तस्करी आणि निर्मितीचे प्रकरण हे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोकडे सोपवण्यात आले आहे. या प्रकरणाची व्याप्ती आंतरराष्ट्रीय स्वरूपाची असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला. कल्याणीनगर पोर्शे कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीच्या आत्याने मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. अल्पवयीन मुलाला बेकायदेशीरपणे ऑब्झर्वेशन होममध्ये ठेवले असल्याचा दावा आत्याने केला आहे. वीस जूनला या प्रकरणी सुनावणी होणार आहे.